शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार खासदार राजन विचारे यांनी ठाण्यात प्रचारामध्ये आघाडी मारली असून सकाळी मॉर्निंग करणाऱ्या विविध ठिकाणी लोकांच्या ते भेटीगाठी घेत आहेत. त्याचबरोबर आज येऊन येथील मॉर्निंग वॉक करणाऱ्या हरिओम ग्रुपच्या ज्येष्ठ नागरिकांच्या ग्रुपजवळ देखील त्यांनी संवाद साधला.
मला वाटतं आज ठाण्यामध्ये ठाण्यातलं रम्य ठिकाण म्हणजे येऊर आणि येऊरच्या अशा रम्य ठिकाणी आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आज एकत्रित आम्ही बसलो होतो आणि जुन्या आठवणी आणि आज तुम्ही बघितलं तर आमचे चांगले पोलीस खात्यात ज्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला ते आमचे शिंदे साहेब असतील, आमचे गणेश वैती गेली 22 वर्ष इथल्या सर्व हरिओम मित्रमंडळ यांच्या नावाने या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी सुविधा या ठिकाणी केलेली आहे. आणि असे सर्व लोक एकत्रित येऊन मूळ ठाणेकर आज त्यांना भेटण्याचा आनंद काही वेगळाच होता. आणि आज रविवारसारखा दिवस होता तरीसुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर आज मिसळ चा आस्वाद या ठिकाणी आम्ही घेतला आणि चांगली सुरुवात झाली.
विविध ठिकाणी चौकसभांना देखील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. या ठिकाणी कशा प्रकारे बघताय आपल्या विजयाकडे?
मला वाटतं आमचा पहिला टप्पा हा पार पडलेला आहे. संपूर्ण ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल ठाणे लोकसभा मतदारसंघातील 3 शहरं या ठिकाणी येतात. एक ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर आहे. या पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ 64 ठिकाणी सभा आमच्या झालेल्या आहेत. त्यानंतर आता कालपासून कॉर्नर मीटिंग सुरू झालेलं आहे. सकाळी मॉर्निंग वॉक हा आणि गार्डन या ठिकाणी आम्ही सर्व तिन्ही शहरामध्ये जातो आणि मोठ्या संख्येने हे लोक येत असतात. आणि 20 तारखेची वाट बघतायत लोक, खरी लोकशाही जी आहे, कारण तुम्ही बघितलं लोकशाही राहिलेलीच नाही आणि लोकशाही टिकवण्याचं काम या महाराष्ट्रातलं जी जनता, तुम्ही माहिती असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यावेळेला 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार या सर्व आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून स्वराज्य निर्माण केलं आणि तेच स्वराज्य टिकवण्याचं काम आता मला वाटतं या देशातील लोक करतील. या 20 तारखेला पवित्र मतदान प्रक्रियेत खऱ्या अर्थाने खरी लोकशाही त्या दिवशी आपल्याकडे टिकवण्याचं काम आपण त्या मताद्वारे करणार आहोत आणि लोक वाट बघतायत आणि नक्कीच खात्री आहे की या ठिकाणी इंडिया महाविकास आघाडीची जिथे जिथे उमेदवार असतील ते विजयी होतील.
सर, आपला फॉर्म भरण्याचं काय तारीख ठरले, काय कधी ठरलं?
उद्या सोमवारी त्या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस्थळाच्या इकडून ह्याची सुरुवात होणार आहे.
आणि कलेक्टर ऑफिसला त्या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आम्ही जाणार आहोत.
सर, सभा आयोजित केलेले कोण कोण येणार आहेत?
शिवाजी मैदान येथे ही सभा आहे आणि त्याचबरोबर मोठ्या संख्येने त्या ठिकाणी सर्व सहभागी होणार आहेत. आदित्य ठाकरे साहेब आहेत, काँग्रेसचे सर्व नेते मंडळी येणार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मंडळी येणार आहेत, आप पार्टीचे लोक येणार आहेत, नंतर संभाजी ब्रिगेडची मंडळी या ठिकाणी येणार, RPIची लोक येणार आहेत. त्याचबरोबर आमचे इतर पक्षाची जे आहेत अपक्ष, तर ही सुद्धा मंडळी त्यामध्ये सहभागी होणार आहे. आणि मेन म्हणजे संपूर्ण ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर इथल्या सर्व देशप्रेमी नागरिक या ठिकाणी सामील होणार आहेत.